संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये बंजारा समाजाने केलेली मागणी आणि धनगर समाजाने केलेली मागणी याच्या विरोधामध्ये संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये मोर्चे सुरू आहेत. युवा संघर्ष समितीच्या युवा आदिवासी संघर्ष समितीच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन आपण सर्व मंडळी या ठिकाणी सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व समाजातील लोक इथे हजर झाले. आदरणीय आमदार भोये साहेब, अध्यक्ष निकम साहेब, तिथले मॅडम, सर्वच या तालुक्यामध्ये या भागातील सर्व प्रमुख मंडळी एका या मोर्चाच्या आव्हानाला हाकेला हो देऊन या ठिकाणी आलेली आहे. त्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो, आपलंही सगळ्यांचं स्वागत करतो. मागच्या काळामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला धनगर आरक्षण सुप्रीम कोर्टाने नाकारलेलं आहे. त्यानंतर मधल्या काळामध्ये पुन्हा मागणी सुरू झाली आणि पुन्हा एकदा दोन हजार चोवीस ला तेवीस मार्च दोन हजार तेवीस ला पुन्हा सुप्रीम कोर्टाने धनगरांची आरक्षणाची मागणी सुप्रीम कोर्टाने फेटाळलेली आहे. आता गॅझेटियरचा विषय आला. जरांगे पाटलांनी मागणी केली की मराठा समाजाला जसं गॅझेटियरमध्ये आरक्षण आहे तसं आम्हाला द्या, आणि त्यामध्ये उल्लेख आहे की जाती आपण जमातीमध्ये मोडतो. गॅझेटियरमध्ये आदिवासी समाज हा आपल्या जमातीमध्ये आहे, त्यांचा उल्लेख जाती म्हणून आहे बंजारा समाजाचा, त्यामुळे त्यांची मागणी चुकीची आहे. परंतु त्यांच्या समाजातले नेते हे त्यांच्या समाजाच्या जनतेची दिशाभूल करतात आणि म्हणून हे मोठे प्रचंड मोर्चे आपल्या विरोधामध्ये निघत आहेत. त्याला उत्तर देण्यासाठी आपण सुद्धा आज जसा हा मोर्चा केला तसा आजचा मोर्चा एक पुसदला आहे नांदेडमध्ये, काल परवा हातगाव मानूरला झाला आणि संपूर्ण नंदुरबार असेल, नाशिक असेल, संपूर्ण राज्यामध्ये, तेलंगणामध्ये, आंध्र प्रदेशमध्ये, झारखंडमध्ये, राज्याच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आपले मोर्चे त्या ठिकाणी निघत आहेत. आणि आपली जनता उत्स्फूर्तपणे प्रकाश निकमांनी सांगितल्याप्रमाणे कोणालाही काही गाडी घोडाची व्यवस्था न करता स्वयंस्फूर्तीने तुमच्या माझ्या मुलाबाळांच्या हितासाठी, आपल्या समाजाच्या रक्षणासाठी या ठिकाणी एकजूट होत आहे. ही फार मोठी गोष्ट आहे. म्हणून उठ आदिवासी जागा हो, आरक्षणाचा धागा हो या घोषणेच्या माध्यमातून संपूर्ण काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत आपला समाज जागा झाला आहे. हे आपल्या समाजासाठी अतिशय हिताचं आहे आणि आपले हक्क, आपलं आरक्षण याचं रक्षण करण्यासाठी ही लढाई आपल्याला सुरू ठेवावी लागेल. येत्या तीन किंवा पाच तारखेला आपला मोर्चा हा पालघरला होणार आहे. आपल्या सगळ्यांना सुद्धा आवाहन आजच करतो की एक मोठा याच्यापेक्षा दहा पटीने आपला समुदाय त्या ठिकाणी आपल्या मुलाबाळांच्या हितासाठी, त्यांच्या हक्काच्या रक्षणासाठी जमवलं पाहिजे, जमलं पाहिजे असं आवाहन करतो. आदरणीय आमदार साहेबांनी, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, आम्ही सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी एक नुसतं आवाहन केलं, आपण सर्वजण इथं मोठ्या प्रमाणामध्ये आलात. धनगरची लढाई आपण जिंकलेलो आहे.
ही पण लढाई आपण जिंकणार आहे, कारण बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हे तुमच्या आमच्या बाजूने आहे, आपल्या बाजूने आहे, कायदा आपल्या बाजूने आहे. त्यामुळं कुठलाही कुठलीही शक्ती आपला त्या ठिकाणी हक्क हिरावून घेऊ शकत नाही. आदिवासी समाजाचं आरक्षण पाहिजे असेल तर त्याला आदिवासीमध्ये जन्म घ्यावा लागेल, हे सांगायला काय कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. त्यामुळं ज्या लोकांनी बंजारा समाजाला, धनगर समाजाला ज्यांनी एक डोक्यात घातलंय की तुम्ही मागं आम्ही देऊ, त्यांचा निषेध केला तेवढा कमी आहे. जाती जातीमध्ये समाज समाजामध्ये भांडण लावून काही लोकांना स्वतःची राजकीय पोळी भाजायची आहे, पण त्याचा डाव हाणून पाडल्याशिवाय तुमचा माझा समाज स्वस्त बसणार नाही, हे आजच्या गर्दीत या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळं निश्चितपणानं डोळे जागृत ठेवून आपल्याला ही समाजाची लढाई लढावी लागेल. आमंत्रणाची वाट न पाहता आपल्याला मेसेज मिळाला, संदेश मिळाला, आपण सगळ्यांनी सांगितलं तिथे जमलं पाहिजे आणि आपल्या या समाजाच्या हिताची लढाई, आपल्या मुलाबाळांच्या हिताची लढाई लढली पाहिजे, एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय आदिवासी.